तुमची साईज जर चौतीस साईजच्या समोर असेल तर जो मधला जो मेन टक्स असतो, सुंदर असा पफ येण्यासाठी या टक्सची रुंदी तुम्ही जास्त घ्यायची आहे. तुम्हाला जर उंच पफ हवा असेल तर, जर पफ तुम्हाला दबट हवा असेल तर या टक्सची तुम्ही रुंदी अर्धा इंच पाऊण इंच ठेवू शकता, परंतु लहान मापासाठी या टक्सची रुंदी तुम्ही नेहमी कमी ठेवायची, अर्धा इंच. अशा प्रकारच्या साड्या जर फॉल करायला आल्या तर डिझाईनच्या कोपऱ्यापासून सरळ फॉल लावत घ्यायचा आहे झिगझॅगमध्ये. मोठा झालेला गळा कमी करण्यासाठी मध्यभागी फोल्ड करून जितका कमी करायचा असेल तितकी शिलाई मारायची. पट्टीला वरच्या बाजूने प्रेस करत दाबटीप द्यायची आहे. यावरती तुम्ही बटन लावू शकता, लेससुद्धा लावू शकता. गळा कमी केल्यानंतर कमरेमध्ये ब्लाऊज कमी पडू शकतो, यासाठी साईडच्या शिलाया ओपन करायच्या आहे. गळा लहान घ्या किंवा मोठा घ्या, गळाचा शोल्डर जर उतरत असेल आणि ब्लाऊज लहान असो किंवा मोठा असो तर अशा वेळेस काय करायचं, गळ्याची जी रुंदी आहे ती दोन इंच ठेवायची आहे. वरची रुंदी शोल्डरपाशी आपण जी रुंदी घेतो ती रुंदी फक्त नेहमी दोन इंच ठेवायची आहे प्रत्येक साईजसाठी. बाहीचं माप टाकता येत नसेल तर डायरेक्ट बाही टाकून बाही कटिंग करायची. अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी सोडायचं. समोरच्या पट्टीसाठी दीड इंच ठेवायचं आणि बरोबर बाही खोलीच्या ठिकाणी सुद्धा अर्धा इंच ठेवायचं आहे. शोल्डर उतरू नये यासाठी गळ्याची रुंदी ही दोन इंच ठेवायची आहे आणि ही जी खोली असते, जी कटोरीचं ब्लाऊज शिवत असाल तुम्ही तर ही खोली वाढवायची. कस्टमरने आणला जुना ब्लाऊजचा गळा लहान करण्यासाठी. मी त्यांना विचारून घेतलं गळा तुम्हाला किती लहान हवा आहे, त्या पद्धतीने मी गळा असा वरच्या बाजूने फोल्ड करून घेतलेला आहे. या ठिकाणी एक आपल्याला टीप मारायची आहे. टीप मारल्यानंतर गळा वरच्या बाजूने प्रेस करायचा आहे. गळा प्रेस झाल्यानंतर दोन्ही बाजूने तुम्ही या ठिकाणी लेस लावू शकता, बटन सुद्धा लावू शकता. नंतर ब्लाऊज कमरेमध्ये फिट होईल यासाठी बाजूच्या शिलाया ओपन करून घ्यायच्या आहे. फॉलची हात शिलाई करताना सिंगल धागा ओवायचा आहे. तुम्हाला पाहिजे त्या अंतरावर तुम्ही टाके देऊ शकता. आता टाके देऊन झाल्यानंतर ज्यावेळेस आपण सुई ओढतो त्यावेळेस जिथून आपण सुरुवात केली होती त्या ठिकाणी आपल्याला एक बोट ठेवायचं आणि धागा ओढायचा आहे. शोल्डरचा मागचा आणि समोरचा भाग जोडायच्या अगोदर दोन्ही कोपरे असे धरायचे आणि ते ओढायचे, म्हणजे ही उंची बरोबर यायला हवी शोल्डर जोडायच्या अगोदर. ब्लाऊज कटिंग करायच्या अगोदर शोल्डरचा आणि मोंढ्याचं माप तुम्हाला समजत नसेल तर तुम्ही साईजनुसार अशा पद्धतीने माप टाकायचे आहे.
तुम्हाला गळा थोडासा असा तिरपा दिसला पाहिजे इकडे, तर गळा उतरणार नाही तुमचा.
समोरच्या भागाला मोंढा खोली देण्यासाठी तुम्ही यावरती मोठ्या टाक्याची शिलाई मारून स्टिच करून घेऊ शकता आणि त्यानंतर तुम्ही कटिंग करायची आहे, समान कटिंग होते.
साध्या शिलाई मारायच्या मशीनवरती बटन लावा अगदी सहजपणे. चॉकने मार्क करून घ्यायचे, बटनची साईज बघायची, साईजनुसार आपल्याला शिलाई सेट करायची आहे. मार्क केलेल्या ठिकाणी बटन ठेवून घ्यायचे. बटन हे फक्त उभ्या पद्धतीने ठेवायचे आणि दाब वरती ठेवून चाकाने मागे पुढे मागे पुढे करायचं आहे. बटन उभेच ठेवायचे, हे एवढं गोष्ट लक्षात ठेवा.
हिला कपडा कमी पडत असेल तर आपण कटिंग केलेला फॅब्रिक हे समोरच्या साईडला व्यवस्थित आकारात हा लावून द्यायचा.
मागच्या भागापेक्षा समोरच्या मोंड्याला अर्धा इंचने खोली द्यायची आहे, यामुळे बाहीला आणि मोंड्याला जोड पडत नाही. गळा छान सेटअप होण्यासाठी ज्या ठिकाणी गोलवा आकार असतो गळ्याचा त्या ठिकाणी असं ओढतं घ्यायचं एक हाताना आणि बारीक टाक्याची शिलाई मारायची, गळा पसरट होत नाही.
अस्तर जोडताना पहिले गळ्याच्या बाजूने सुरुवात करायची. कपडा बरोबर हाताने प्रेस करत पूर्ण जोडून घ्यायचा
असतो. ज्या ठिकाणून आपण टक्स मारलेले आहेत त्याचा सहा इंचाची कटोरी असेल तर तीन इंच तिरपा घ्यायचं आहे आणि अशी क्रॉसपट्टी ही जोडून घ्यायची आहे.
कटोरीला टक्स मारायच्या अगोदर मध्यभागी एक शिलाई घ्यायची आहे. सरसरता कापड असेल तर टक्स मारल्यानंतर तो फॅब्रिक सेट होत नाही, त्यामुळे कटोरीला टक्स मारायच्या अगोदर मध्यभागी एक शिलाई घ्यायची आहे. सरसरता कापड असेल तर टक्स मारल्यानंतर तो फॅब्रिक सेट होत नाही, त्यामुळे
दोऱ्याचा गुंता होऊ नये म्हणून ज्यावेळेस तुम्ही फॉलची हात शिलाई करता त्यावेळेस मागच्या साईडच्या दोऱ्यावरती असं बोट ठेवून ओढायचा. पट्टी जोडताना नेहमी अशी सरळ न जोडता थोडीशी अशी तिरपी जोडायची वरती, म्हणजे काय होतं जेव्हा आपण ब्लाऊज घालतो, ब्लाऊज घातल्यानंतर या बाजूला थोडंसं खाली खेचल्या जातं आणि या ठिकाणी बाहीला वरती इथं झोळ पडत नाही. तुम्ही दोन बोटाच्या सहाय्याने सुद्धा आकार देऊ शकता असा असा. हे झालं. द्यायचं त्याला.